पुढची एक ब्रेकिंग बातमी पाहूयात. भाजप महायुती जिंकले कसे हे रहस्यच आहे. निकालानंतर सामनाच्या अग्रलेखामधून असा जोरदार हल्लाबोल करण्यात आलेला आहे. पैशांनी विजय विकत घेतले असतील तर महाराष्ट्राचे शान धुळीला, महाराष्ट्रात यांनी असं काय दिवे लावले त्यामुळे जनतेनं विजयी केलं, असा सवाल देखील सामनाच्या या अग्रलेखामधून विचारण्यात आलेला आहे. तर निकालानंतर सामनाच्या अग्रलेखामधून सरकारवरती हा हल्लाबोल करण्यात आलेला आहे. भाजपनं महाराष्ट्रात असे काय दिवे लावले, कोणता विकास केला, जनहिताची कोणती कामं केली की त्यामुळे महाराष्ट्राची जनता भाजप, शिंदेसेना, अजित पवारांना भरघोस मतदान करून विजयी करत आहे. अर्थात हीच जनता पुन्हा निकालानंतर उघडपणे सांगते की आम्हाला यांच्या कारभाराला आणि भ्रष्टाचाराला त्रासलोत, आम्ही यांना मतदान केलंच नाही, मग हे विजयी कसे झाले हे रहस्यच आहे, असं जनता विचारतीये. पैशांनी हे विजय विकत घेतले जाणार असतील तर राज्याची आन बान शान धुळीला मिळाली आहे. शिवरायांचा महाराष्ट्र अदानी शहांच्या पैशाचा लाचार बनून सरपटताना दिसतोय. नगरपालिका निवडणुकीत दहशत, अपहरण, पैशांच्या उधळाउधळीचा खेळ झाला. आम्ही उघडपणे मतं चोरली गेली, नंतर बिनधास्तपणे मतदारांचं अपहरण करून त्यांना ओलीस ठेवलं गेलं. इंग्रजांनंतर देशाची सर्वाधिक लूट भाजप आणि त्यांच्या मित्रपक्षांनी केली. ड्रग्जचा पैसाही मोठ्या प्रमाणात निवडणुकीत वापरला गेला.